ಮಂಗಲಮಯವಾಗಿರುವಂತಹ ಈ ಮಹೋತ್ಸವದೊಳಗ ಬಂದಿರುವಂತಹ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮರ ಸದೈವವಾದ ಆಶೀರ್ವಾದ ಇರ್ಲಿ ಅಂತ. You know English? Temporary English. This is platform English. म्हणून तुम्हा सर्वांना शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा सदैव आशीर्वाद असू द्या. ಈಗ ಹಲೋ, ನೀವು ಯಾವಾಗ ದೇವ್ರು ನೆನೆಸ್ತೀರಿ ನನಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಈ ಜಾತ್ರೆಗೆ ನೆನೆಸ್ರು ಯಪ್ಪ. ಬರೋಬರ್ ಇಲ್ಲ? ನೀವ್ ಏನೇನ್ ನೆನೆಸ್ತೀರಿ ಪಕ್ಕ ಗೊತ್ತದ ನನಗೆ. ಹಾ, ಎಲ್ಲರೂ ನಾಮಸ್ಮರಣೆ ಮಾಡ್ರಿ. ಹಾ, राम बड़ा कि राम की नाम बड़ा? कौन बड़ा है? राम की नाम बड़ा है. ಹಾ, ಅದಕ್ಕೆ ನೀವೆಲ್ಲರೂ ಜಯ ಜಯಕಾರ ಮಾಡ್ರಿ. ಅಪ್ಪು, ನಮ್ಮ ಅಪ್ಪು ಜಯ ಜಯಕಾರ ಮಾಡ್ತೀಯಪ್ಪ ನಿನಗೆ ವೆರಿ ವೆರಿ thanks. ಏ ಸಂಜಿ, ಏ ಸಂಜಿ, कुठं हो म्हणतो रे. हा, हे माझं लाडका आहे बरं का. लहान असताना खेळवीत होता त्याला. हा, बरं का. हा, सर्वांना आनंद होऊ द्या. ಈಗ ಬಿಸಿಲು ಬೆಳದಿಂಗಳಾಗ್ಯದ. ಈಗ ಬಿಸಿಲು ಬೆಳದಿಂಗಳಾಗ್ಯದ. काय मराठीमध्ये ಬೆಳದಿಂಗಳಿಗೆ ಏನಂತಾರ? ಏ, उजड ಅಂತಾರ. ಉಜೇಡ್ ಏನಾರ ಹೇಳ್ಬೇಡ. ಯಾರು ಏನ್ ಅಂದಾರ ನನಗೆ. ಹಾ, ಬೆಳದಿಂಗಳು ಉಜೇಡಾಗಿದೆ, ಬರೋಬರ್. ಹಾ, ನೀವೆಲ್ಲರೂ life is a journey, life is a journey, complete it, complete it. ಹಾ, जीवन एक प्रकारची यात्रा आहे. त्या यात्रा परिपूर्ण करण्यासाठी, तत्वमय, तेजोमय, आनंदमय जीवन जगण्यासाठी शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा कामधेनू कल्पवृक्षाच्या रूपानं असलेले परमात्माचा सान्निध्यामध्ये आपण शरण गेला पाहिजे. हे कधीही विसरता कामा नाही. बरोबर आहे? मराठी, मराठी चलो नांद.
ಚಲೋ ಇಲ್ಲ? हा, हा, म्हणून तुम्हा सर्वांना त्या शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा सदैव आशीर्वाद चिरंत. ಅವ್ರಿಗೆ ಏನ್ ಬೇಕಾಗಿದೆ? ಅವ್ರಿಗೆ ಏನ್ ಬೇಕಾಗಿದೆ? ನಾವು ಇದು ನಮ್ಮ ಗಡಿ ಅದ, ಇವ್ರ ಮನ್ಯಾಗ ದೊಡ್ಡವಾಗಿನ. ಓ ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರ. हे बघा, कोण मनापासून जय जयकार करता, तुम्ही चुकून म्हातारा होत नाही. खरंच बरं का. गेल्या यात्रामध्ये एक 80 वर्षाचा म्हातारा मनापासून जय जयकार केला आणि 18 वर्षाचा पोरग झाला बर का. तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, महाराज 18 वर्षाचा पोरग कसा झाला? म्हणजे ह्युमन बॉडी, वर दिसणारे ह्युमन बॉडी ते 80 वर्षाचा होता, आत असलेले ते चैतन्य होता, ते 18 वर्षाचा होता. ऑलरेडी प्रिंटेड बर का. त्या दृष्टीनं शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा गांभीर्य.